नमस्कार, मी प्रसाद देशमुख. Agrowonच्या शेत मार्केट PODCASTमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात काहीशी सुधारणा झाली, तर कापूस आणि इतर मालाचे भाव दबावातच आहेत. शेतीमाल बाजारात सुरू असलेल्या घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट PODCASTमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील तीन दिवसांमध्ये सोयाबीनच्या भावात पन्नास ते शंभर रुपयांची सुधारणा दिसते. प्रक्रिया प्लांटचे भाव पाच हजार ते पाच हजार पन्नास रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात ख्रिसमसमुळे व्यवहार आजही बंद होते. देशात तर सोयाबीनचे वायदे बंदच आहेत, पण बाजारातील सोयाबीनची आवक आजही सव्वा तीन लाख पोत्यांची आवक झाली. एक पोते पन्नास ते साठ किलोचे असते. सोयाबीनचे भाव दबावातच असतानाही आवक अपेक्षेप्रमाणे असल्याचं उद्योगांचं म्हणणं आहे. आवकेचा दबाव आणखीन एक महिना राहू शकतो असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक पुन्हा सुरू आहे. आजही सरासरी एक लाख सत्तर हजार गाठींची आवक झाल्याचं व्यापारी आणि उद्योगांनी सांगितलं. तर बाजारातील भाव पातळी सरासरी सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. वायद्यांमध्ये भावात चढउतार सुरू आहेत. देशातील वायद्यांमध्ये आज कापसाचे भाव सत्तावन्न हजार सहाशे वीस रुपयांवर होते. आंतरराष्ट्रीय बाजारात वायदे आजही बंद होते. कापूस बाजारावर आवकेचा दबाव कायम आहे. कापसाची आवक आणखीन एक ते दीड महिना कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील ज्वारी लागवडीने जवळपास गेल्या वर्षीच्या लागवडीची पातळी गाठली, पण यंदा ज्वारी पिकाला पाणी टंचाई तसेच बदलत्या वातावरणाचा फटका बसतोय. तसेच अनेक भागात ज्वारीचे पीक आत्ताच संकटात आल्याचं दिसतं. त्यामुळे ज्वारी उत्पादनाविषयी शंका उपस्थित केली जाते. याचा आधार ज्वारी बाजाराला मिळतोय. ज्वारीच्या भावात यामुळे सुधारणा दिसून येते. ज्वारीचे भाव आता चार हजार ते पाच हजारांच्या दरम्यान दिसतात.
रब्बी ज्वारी बाजारात आल्यानंतर दरात काहीशी नरमाई येऊ शकते, पण आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर ज्वारीचे भाव पुन्हा वाढतील असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिर आहेत. हळद पिकाला प्रतिकूल हवामानाचा फटका बसत असून उत्पादकता अपेक्षेपेक्षा कमी राहील असा अंदाज येतोय. त्यामुळे हळदीच्या भावातील नरमाई थांबली. हळदीचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिर दिसतो. सध्या हळदीला प्रति क्विंटल सरासरी अकरा हजार ते बारा हजार रुपयांचा भाव मिळतोय. नवी हळद पुढील महिन्याच्या मध्यापासून सुरू होईल. बाजारात आवकेचा दबाव वाढल्यानंतर दरात काहीशी नरमाई येऊ शकते. दोन ते तीन महिने आवकेचा दबाव राहू शकतो. त्यानंतर बाजारातील आवक कमी होत जाऊन दरालाही आधार मिळेल असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिरावलाय. मक्याला यंदा मागणी चांगली राहण्याचा अंदाज आहे. मक्याला औद्योगिक वापर आणि पशुखाद्य उद्योगातून मोठी मागणी आहे. इथेनॉलसाठीही मक्याचा वापर वाढण्याचा अंदाज आहे. मक्याला सध्या दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपयांचा भाव मिळतोय. मक्याचा भाव आणखीन काही दिवस याच पातळी दरम्यान राहू शकतो. रब्बीतील मका लागवड गेल्या वर्षी एवढी झालेली दिसते, पण पाणी टंचाई, वाढती उष्णता आणि बदलत्या वातावरणाचा पिकाला फटका बसू शकतो. त्यामुळे उत्पादन अपेक्षेपेक्षा कमीच राहील असा अंदाज आहे. त्यामुळे मक्याच्या भावात पुढील काळात दोनशे रुपयांपर्यंत सुधारणा अपेक्षित आहे असं अभ्यासकांनी सांगितलं. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट PODCAST मध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.